रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण मकर संक्रांत या थोडी माहिती बघणार आहोत, ऐकणार आहोत. तर भारतीय संस्कृतीमध्ये आपण दर महिन्यामध्ये काही सण उत्सव साजरे करत असतो, आनंद घेत असतो, जीवनामध्ये असलेला तणाव कमी करण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. जानेवारी दोन हजार पंचवीस या वर्षी चौदा जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे. तर चौदा जानेवारीच्या दिवशी आपल्याला पुण्यकाळ, महापुण्यकाळ पर्व हे सर्व बघायचं आहे. तर एका शिव संक्रांतीचं महात्म्य जे आहे तर हे पुरातन काळापासून चालत आलेलं आहे. अत्यंत पर्वकाळ असलेला हा मकर संक्रांत असतो. या दिवशी सूर्य हा धनु राशीमध्ये मधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. आणि त्याचबरोबर दुसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे उत्तरायण सुरू होतो, म्हणून याला या दिवसाला अत्यंत महत्व आहे. आणि या दिवशी विवाहित ज्या स्त्रिया आहेत या वाण देतात, देवाचं पूजन करतात, देवाला प्रार्थना करत असतात, म्हणून एक त्यांच्या जीवनामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असतो. त्याचबरोबर सूर्याची उपासना देखील या दिवशी केली जाते. अशी ही संक्रांत आहे. आणि या संक्रांतीचं वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळं महत्व आहे. तसं महाराष्ट्रामध्ये स्त्रियांसाठी हे महत्वाचं आहे. तसं इतर राज्यामध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा या दिवशी केली जाते. अशा ही मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी या वर्षी आलेली आहे. आणि याचा जर आपल्याला जो पर्वकाळ आहे सुरू होण्याचा, तर जो पाहि टाइम पाहायचा म्हटलं तर आठ वाजून एकेचाळीस मिनिटाला सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. पंचांगानुसार मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे हा सकाळी नऊ वाजून तीन मिनिटाला सुरू होणार आहे, तर संध्याकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत हा पर्वकाळ राहणार आहे. त्याचबरोबर महापुण्य जो काळ आहे हा महापुण्य काळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटं तर सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं या कालावधीमध्ये महापुण्य काळ असेल. जर अनेक कथा सांगितल्या जातात, पौराणिक सांगायचं म्हणजे एकदा शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी या संक्रांती देवीनं त्या राक्षसाचा वध केला, तेव्हापासून मकर संक्रांती ही साजरी केली जाते असं सांगितलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी काय किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्यामुळे त्या दिवशी किंक्रात ही साजरी केली जाते. संक्रांत नंतर किंक्रात येत असते दुसऱ्या दिवशीला. तर असा हा आनंदाचा दिवस, आनंदाचा सण सर्व माता भगिनींसाठी आनंदमय जावो. सर्वांच्या जीवनामध्ये या दिवशी आनंद यावा, त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या अशी अखिल कोट नायक पांडुरंग परमात्म्याच्या चरणी मनोभावे प्रार्थना करूया. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली चरणी प्रार्थना करूया आणि हा संक्रांतीचा सण सर्वांसाठी आनंदाचा जाईल अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी आपण थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. रामकृष्ण.